दिव्याला तेलाची गरज तो तेवत असताना असते. ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार भास्कर जाधवांच्या स्टेटसची जोरदार चर्चा. आज उद्धव ठाकरेंना भेटणार असल्याचीही माहिती. राजकीय मतभेदांमुळे रायगड जिल्ह्याला पालकमंत्रीपद मिळालं नाही, मंत्री अदिती तटकरेंनी व्यक्त केली खदखद. अदिती तटकरे या रायगडच्या जनतेच्या मनातील पालकमंत्री, भाऊ अनिकेत तटकरेंची प्रतिक्रिया. टीकाकारांच्या बापाला मोदींनी सहा हजार दिले, आमदार बबनराव लोणीकरांची जीभ घसरली. तुझ्या अंगावरचे कपडे आणि पायातील बूट चप्पल सुद्धा सरकारमुळेच, मोदींवरती टीका करणाऱ्यांना लोणीकरांनी सुनावलं. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे आज राज ठाकरेंची भेट घेणार. हिंदी सक्तीवरनं मनसे आक्रमक झाल्यामुळे भेट. राज ठाकरेंना समजावण्यात भुसेंना यश येणार का याची उत्सुकता. हिंदी सक्तीवरनं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची एकवाक्यता नाही. पहिलीपासून हिंदी शिकवण्यावरती मुख्यमंत्री ठाम, तर चौथीपर्यंत हिंदी शिकवण्याला अजित पवारांचा विरोध. माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीमध्ये अजित पवारांच्या पॅनेलचा एकवीस पैकी तब्बल वीस जागांवरती विजय. मावळते अध्यक्ष भाजपच्या चंद्रकांत तावरेंना केवळ एक जागा. शरद पवार पॅनेलचा सुपडा साफ. राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांना उच्च न्यायालयाचा मोठा दिलासा. घोरपडे कारखाना शेअर्स प्रकरणातील याचिका निकाली. शेअर्स देण्याचा आमिष दाखवून शेतकऱ्यांची फसवणूक केल्याचा आरोप होता. लड्डा प्रकरणातील मुख्य आरोपी अमोल खोतकरचे पिस्तूल साफ करतानाचे व्हिडिओज माझाच्या हाती. एक कोटींसाठी कोणालाही मारण्याची व्हिडिओमध्ये दरपोक्ती. अमोलचा पोलिसांनी केलाय एन्काउंटरमध्ये खात्मा. आठवीत शिकणाऱ्या विद्यार्थ्याने केली दहावीत शिकणाऱ्या विद्यार्थ्याची हत्या. अहिल्यानगरच्या विद्यालयातली घटना. क्रिकेट खेळण्याच्या वादातनं चाकू हल्ला केल्याची माहिती. संभाजीनगरच्या ड्रग्जची मुंबई आणि गुजरातमध्ये विक्री. बबन खान हा आरोपी पुरवठा करत असल्याचं समोर. अनेक व्यवहार बिटकॉइनद्वारे केल्याची माहिती आणि सर्व जणांना पोलीस कोठडी. दहावीचा निकाल लागून दीड महिना झाला तरी अकरावीचे प्रवेश लांबणीवर. प्रवेशाची गुणवत्ता यादी आज जाहीर होणार का याची उत्सुकता. बारा लाख विद्यार्थ्यांना यादीची प्रतीक्षाच. राज्यात वीज स्वस्त होणार. पहिल्यांदाच एका वर्षामध्ये दहा टक्के तर पुढच्या पाच वर्षामध्ये सव्वीस टक्के वीज दर कमी होणार. मुंबई, ठाणे, कोकणामध्ये मुसळधार पावसाचा अलर्ट. दोन दिवसापासून किनारपट्टी भागामध्ये पावसासाठी पोषक वातावरण. अनेक जिल्ह्यांना येलो अलर्टही जारी.
मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या धरणामध्ये तेहतीस टक्के पाणीसाठा. पुढचे एकशे पंचवीस दिवस मुंबईकरांची पाण्याची चिंता मिटली. सातही तलावामध्ये पाच लाख सहा हजार आठशे नव्वद दशलक्ष लिटर जलसाठा. हिमाचल प्रदेशच्या मंडीमध्ये तुफान पाऊस. पावसामुळे बियास नदीच्या पाण्याची पातळी वाढली. नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. आज gyaneshwar maharaj आंची palkhi लोणंद तर namdev maharaj आंची palkhi आंबेजोगाईत दाखल होणार आहे. नीरा नदीमध्ये ज्ञानोबांच्या पालखीचं स्नान आणि आंबेजोगाईमध्ये namdev maharaj आंच्या पालखीचं अश्वरिंगण. मेक्सिकोमधल्या irapuato शहरामध्ये अंदाधुंद गोळीबार, बारा जणांचा मृत्यू, वीस जण जखमी, व्हिडिओ व्हायरल. operation sindoor नंतर भारत आणि पाकिस्तानचे संरक्षण मंत्री पहिल्यांदाच एका मंचावरती. दहशतवाद्यांना थारा देणाऱ्यांनाही परिणाम भोगावे लागतील, rajnath singh आंनी सुनावलं.
Headlines.